नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा रोशन इन्फोटेनमेंट या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती मी आपलं स्वागत करत आहे. गोवा आज एकतीस डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे दोन हजार चोवीसच्या आणि या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या संख्येनं गर्दी आपणाला पाहायला मिळते गोवा या ठिकाणी झालेली. आणि हा जो आपण अत्यंत सुंदर असा हा निसर्ग पाहतोय, समुद्र, आणि तो जे गोव्यामध्ये अनेक इतर बीचेस आहेत त्याच्यामधील हा अत्यंत गाजलेला बीच की दोना पावला या नावानं हा बीच ओळखला जातो. चारी बाजूनं समुद्र आहे आणि या दोना पावला बीच याच्यासाठी प्रसिद्ध आहे की इथं प्रेमवीरांचा सर्वात आवडता चित्रपट प्रियकर प्रेयसींचा एक दूजे के लिए या चित्रपटाचं शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे. आणि जो अत्यंत शेवटचा हृदयद्रावक असा प्रसंग आहे या चित्रपटामधील की रती अग्निहोत्री असं मंदिरामध्ये शिड्या चढून पायऱ्या चढून वर गेलेली असते. हा तो भाग आहे की जिथून रती अग्निहोत्री या पायऱ्यांनी वरती गेलेली असते आणि तो जो व्हिलन आहे तो व्हिलन तिचा पाठलाग करतो आणि शेवटी दुर्दैवानं त्या रती अग्निहोत्रीला स्वतःचा जीव द्यावा लागतो आणि मग तिनं त्या व्हिलनपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी स्वतःचं शील भ्रष्ट न होऊ देण्यासाठी किंवा पावित्र्य राखण्यासाठी तिनं हे तिथून वरतून अशी उडी मारलेली या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि मग या चित्रपटाचा अत्यंत दुर्दैवी असा शेवट आपणा सर्वांना पाहायला मिळतो. तो कमल हसन आणि रती अग्निहोत्री यांचा अजरामर चित्रपट की ज्या चित्रपटानं सर्व रेकॉर्ड मोडले होते, ज्या चित्रपटानं स्वतः मी सुद्धा हा चित्रपट पंचवीस वेळा पाहिलेला आहे त्यावेळेस. म्हणजे ते क्रेजच होती त्यावेळेस या चित्रपटाची आणि म्हणून रती अग्निहोत्रीनं केलेला अभिनय, कमल हसननं केलेला अभिनय अत्यंत सुंदर. याच त्या पायऱ्या ज्या पायऱ्यावरून रती अग्निहोत्री जी आहे ती वरती गेलेली असते तिच्या हिरोची वाट पाहण्यासाठी कमल हसनची, परंतु दुर्दैवानं कमल हसन तिला काय भेटत नाही. भेटतो तो या चित्रपटाचा व्हिलन की ज्यामुळं तिला तिचा प्राण अर्पण करावा लागतो. प्रेमाचं पावित्र्य काय आहे, प्रेम किती शुद्ध असू शकतं, एखाद्यानं प्रेम जर केलं तर ते प्रेमाचं कसं शेवटपर्यंत निभावलं जातं, या सर्व गोष्टी या चित्रपटामध्ये पाहायला मिळालेल्या आहेत. आणि तीच जागा पाहण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी जमा झालेले आपल्याला दिसतात. आणि थोडंसं या ठिकाणी आत्ता मी आल्यानंतर मला सुद्धा थोडं त्या चित्रपटाचा तो शेवटचा प्रसंग जो आहे तो आठवून ऊर भरून येतोय, अंतःकरण दाटलेलं आहे. कारण की इतके सिनेमे पाहिले, इतके चित्रपट पाहिले, परंतु असा हृदयाला भिडणारा चित्रपट हा माझ्या परत कधीही आयुष्यात आलेला नाही. हेच ते ठिकाण की जिथं रती अग्निहोत्री येते शेवटचं, आणि त्या विलनपासून okay we can see here किती लोक या ठिकाणी येत आहेत, या ठिकाणी भेट देत आहेत. इथून उडी मारलेली रती अग्निहोत्रीनं आणि खाली तिचा जीव जातो. कमल हासन सुद्धा त्याच ठिकाणी तिचा जीव देतो. दोघं एकमेकाच्या हातामध्ये हात घातलेले आणि स्वतःचा प्राण त्या ठिकाणी दिलेले त्या ठिकाणी दिसून येतात. Salute to Rati Agnihotri, salute to Kamal Haasan also, and salute to these directors and all the characters of Ek Duje Ke Liye की ज्यांनी हा चित्रपट अजरामर केला. प्रेम म्हटलं की एक दूजे के लिए ही भावना निर्माण केली आणि या भावनेचं प्रतीक चित्रपटाचा शेवट या ठिकाणी झाला. तो अथांग सागर, हा दिनकर, मावळता दिनकर की ज्याच्या साक्षीनं तो चित्रपट या ठिकाणी निर्माण झालेला होता, या ठिकाणी त्या अभिनेत्रीचा कठीण प्रसंगाला सामोरं जाण्याचा शेवट याच ठिकाणी झालेला होता. आपण जर कधी गोव्याला आला तर निश्चितच आपण या ठिकाणी आवर्जून भेट द्यावी. धन्यवाद.